हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. आलेलो आहे आम्ही आता आमच्या शेतामध्ये.
बारीक चढली केवढ्या होय.
आणि हे बघा इकडं कसं झोपलाय बघा किरण आरामात.
बारीक का नाही.
हे बघा इथं भाऊचं चालू आहे आंबे काढायचे काम.
बघ गेलं की फाटले तर आंबे. ते पाईपाची रे काढून तो त्याची पैप घेतो तुकडा.
तू काढ ना, आम्हाला कुठे जमतंय.
थांब बाबा, देतो करून. त्या वस्त्राचा इंटरव्ह्यू घ्या, वस्त्राचा वस्त्राचा.
काढ ना अजून. हे बघा का एवढे तीन, हे बघा एवढे मोठे मोठे आंबे काढले.
वासराचा घे, वासराचा इंटरव्ह्यू घे.
वासरूचा इंटरव्ह्यू, वासराला थोडी ना बोलता येतं.
नाही नाही, करा ना.
म्हशीचा म्हशीचा इकडे.
म्हशीचा घ्यायचा आहे, ये तुझा घेते, ये इकडं. बघा किती छोटस वासरू आहे, मस्त एकदम. बघा किती छोट आहे. ये बघा
बछडा.
बछडा, ये बघा बछडा किती छान आहे. बघा कमेंट करून सांगा तुम्हाला कसं दिसतंय. मस्त आहे ना एकदम क्यूट छोटस.
तो मोठंच काढ.
पळतंय बघा कसं घाबरतंय. ती बघा म्हैस.
ते थांबलं बसून
चला
आला पहिली अडीच इंच बारका.
मस्त सेल्फी घेतली मी बछड्या बरोबर. बघा आमचा कोटा योगेश आला.
येऊ का?
योगेश हाय कर.
पैप मोठा नाही करे बघा. पैप मोठा नाही.
हे 2.5 पाईप नाही, दोन्ही पाईप आहे.
बोरचं पाणी पण दाखवते तुम्हाला. पाणी चालू आहे सध्या तिथं बोरला.
हे घे बाबा.
हा, बरोबर पडला जागे.
काय रे, हे बघ आंबा पडला.
केलं मस्त होता मोठा.
मस्त मजा वाटते शेतामध्ये. हे बघा.
कुठला
ए छोटे छोटे नको काढू हा.
नाही नाही, मोठे काढतो.
अरे
घे रे तुला घे.
कुठे गेला? डायरेक्ट चौका.
लागला का
होय, काय लागलं तुला?
लागलं नाही, मोबाईल मस्त चावली.
कुठे? होय बाबा, मवाळाची माशी चावली.
यायला हो, इथं काटा आहे, हो इथं काटा आहे.
ते बघ तिथं आहे बघ, तिथं पाय पूर्ण नाही पण.
काटा असेल बघ इथं, काढ मामा.
भाऊ ते काटा काढते, मवाळाची माशी चावली बघ त्याला.
काटा
बघ आमच्या रोहितला मोहाळाची
माझ्या हेड नाही रे बाबा, तेवढा मोठा काढावा.
मावळी माशी कुठून आली?
माशी चावली.
त्या आंब्यावर होते, काढ इथं काटा.
बघा तुझ्या हेड गेला.
आहे का त्याच्यात?
ए शावी फिरू त्याच्यावर काय होत नाही.
निघाला बघू कसला काटा असते.
शावी फिरू गाडीची जरा.
बारीक असते नकावर आहे बघ.
बघा केवढूसा काटा आहे मोहळाच्या माशीचा काटा. मोहळाची माशी चावली आमच्या रोहितला बिचाऱ्याला. आणि आंबा एकदम झटकून पाडला ना म्हणून चावली त्याला.
हा, ते बघ मोठा आहे बघ.
आंब्यावर होते ना.
हा बरं झालं मी तिकडून नव्हते.
तुझ्या तुला चावायला पाहिजे होती.
नाही रे बाबा, म्हणून तर मी तिकडे नाही जाते. मी तर पाणी प्यायला जाणार होते. इथं मवाळाच्या माशी आहेत रोहित.
ओ दावा घे आंबे कसे आहेत म्हणा आमच्या इकडे या.
अरे मवाळ असेल तर, अरे मवाळ असेल तर बाबा मवाळ झाड चाल बाबा.
ए मामा का बोल इकडे या.
येईल सगळं अंगावरती चावायचं, घरी जायच्या टायमाला सुजायचं तोंड बिंड सगळं.
आता बसून बसून एका हाताने निघतंय ती. आता नाही येते हो, हाताला आलाय.
हे बघा आंबे बघा किती आहेत.
त्यांना जाऊ दे जरा, थांब बोलू आपण आपण इकडे इकडे जरा युट्यूब फॅमिली जवळ ये जरा.
युट्यूब फॅमिली आंबे बघा, या जवळच आलोय.
हो का कशा आहे कैरी म्हणून आमच्या शेतातली हो का
हे बघा आमच्या शेतातल्या कैऱ्या कशा आहेत नक्की कमेंट करून सांगा. हे बघा काढली.
गेला आत तुला.
वरचा बारीक आहे रे ती.
हे बाबा माशा बिशा नको उडवू.
ठेव तिथं, ठेव गोळा बरोबर.
नाही त्या नाही.
तर कुठले कुठं
कुठे आहे आता? बघा किती आंबे आहेत.
हो ही मोठे दोन आहेत एवढे.
हे बघ इथं दोन मोठे आहेत.
तिथे एक आहे, तिथे एक आहे.
हे बघ आपण आहे मोठाच आहे. कसा उड्या मारते बघा. मार उडी, पटकन उडी मार, मार पटकन उडी मार.
पटकन मारू. हो का इथला इथं येते डोक्यावर इकडे.
त्याच्या पलीकडच्या वाहन
हा हो काय
ते दोन्ही आहेत, दोन्ही आहेत, तीन आहेत.
तीन चार आहे. हे इथं बघ. फाटा धर पूर्ण, थांब.
बघा आंबे तोडायचे काम किती मस्त चालू आहेत.
हा.
घे ते घे जवळ आधी.
हा, तोड.
हो का बहिणी, हात लावा ह्याला. तोडला आहे ना तर मोठा.
अरे अरे अरे, जाऊ दे, तुटू दे, जाऊ दे.
बस बस.
बस करा बस करा, त्यांना पिकवून खायचेत आंबे. बघा पूर्ण ऊस लावलेला आहे,
हे गोड आहे का असं कच्चा खायला?
हो का पिकला लांबा.
आंबट आहे.
पूर्ण ऊस आहे. होय पिकलेला आहे, होय पिकलेला आहे
खरंच
खाशील
बाई.
खरं जावा.
आईल ती.
काय पण हा, मुंबईवरून आलो म्हणून का आम्ही वेडे नाहीये. पिकलेला आंबे म्हणायला असं एवढीचा आंबा कधी पिकतो का?
मवाळ आहे की झाडावर तो? होय, मवाळ आहे इथं.
कुठे
हे बाबा, म्हणून चावले त्याला, त्यांना आंबाच
म्हणजे चावलं काय?
काय हो का इथं डोळेसमोर हो का मोहल दावा त्यांना एक बार युट्यूब फॅमिलीला.
नगरे बाबा.
हो का मागायला कॅमेरा कोणी
युट्यूब फॅमिली, हे बघा मवाळ आहे आंब्याच्या
लाल मासे ते.
हे आहे इथं.
झाडाला. हो पुढी पुढी हो
आणि त्यानं काय केलं, तिथला आंबा काढले.
सारखं
पुढी हो.
नाही, तिथला काढलाय.
दिसला का
बघू.
बघ, थोडं सुजल, थोडं सुजल, लय कडू अंग माझं.
कुणाला मवाळ दिसले कमेंट करून सांगा. हे बघा, हे बाबा माशा उडते आहे का?
हो का गड्डा दिसला का?
तो तिथं जा.
हो दिसलं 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 दिसलं.
बोल काय तर त्या मोहळावरती काय तर बोल.
बोला मोहळावरती.
काय बोलावं मवाळावरती आता?
पुन्हा दिसला का म्हणून खाल्ले का
ही प्रजाती आहे.
मावळाच्या माश्या आमच्या नातेवाईक.
म्हणा मोहोळ कोणी?
यात मवाळाची माशी आमच्या रोहितला चावलेली आहे, तुम्ही नीट बघून घ्या.
पिशवी दे गाडीत होती.
याचा परिणाम उद्या पहा आता रे.
आता त्याचा परिणाम उद्याच्याला बघा, तुम्हाला दाखवते उद्या पण. <laughs> रोहित सुचते बर का लई. हे बघा
अय, ती म्हशीला वासरू बशाला प्यानाला दावा एक बार.
बछडा बघा कसा दूध पितोय बघा.
धाराचा टायमिंग झाला म्हणा, दूध काढण्याचा टायमिंग.
धाराचा टायमिंग झालाय. बघा बछडा कसा दूध पिते. ये इकडे चाल, इकडे आपल्याला सेल्फी घ्यायची आहे. ये इकडं
येईल का त्याच्या मायला सोडून प्यायला?
बघा लागले ते.
या. ए युवा कशी बघते मला. नाव काय याचं?
राणी.
राणी. कोणाची?
योगेशची सासरवरून गिफ्ट आलेली आहे ती योगेशला म्हणावं.
आमच्या योगेशला बघा सासरवाडीचं गिफ्ट किती भारी आहे. एक छोटासा बछडा आणि त्याची मम्मी. हे बघा बघते कशी ते बघ ना मला, म्हणत असेल नमुना बोलते कुठून आलाय हा.
दूध पिण्यासाठी म्हणावं.
हे बघा पूर्ण ऊसाची शेती आहे. हे गहू होता ना काढला,
काढला उसातला काढला.
तिकडे होता वरी गहू होता काढलाय पण भरडायला नाही लागली नसतील अजून.
केलं हे घ्यायचं
आता बघा.
काय माहिती आता असलेल्या तवा नव्हत्या.
तिकडे
हे बघा पाणी किती मस्त पाणी आहे बघा,
ये रे वरी.
बोरचं पाणी.
लाव आणि ये. चला वरी शेंगा.
मला पाणी पिऊ दे, असं पकड.
राहू दे, चल.
जाऊ प्या, बरोबर आहे.
लावून चल की.
बरोबर आहे. माय पर्स एक हाताने. धन्यवाद.
झालं बघ,
मासे आहेत तिथं.
नाही त्या
हे झालं बघ, कुठलं बघ.
इथं नाही रे माशी.
पाणी सोडणार ना जास्त.
काय म्हणू, पाणी पित आहे शेतातलं बोरचं.
बोरचं पाणी पित आहे शेतात.
ए मावशे, तिकडे इकडे.
इकडे भुयार.
तिकडं तर इकडे जरा.
या पाणी प्यायला युट्यूब फॅमिली. बघा किती छान पाणी आहे बघा, मस्त मस्त गोड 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 पाणी.
अरे पण
मवाळाची माशी चावली काय बघा, असं फिरवायचं. आमच्या रोहितला मगाशी चावलेली माशी.
मानवरी कर की
अरे बस झालं.
असं
गुदगुद्या व्हायला लागली तुला.
कशाचं गुदगुल्या?
फिरवलं ना मग सुजत नाही, लक्ष द्या.
नाही का, चल बरं.
हे बघा इथून पाणी सोडलंय उसाला इकडं या शेतात.
लागल बी.
आमच्या शेतातला झरा आहे म्हणा.
तुमची कुसळ जाऊ आता पुढे.
हे बघा आमच्या शेतातली बोर हे बघा. आणि इथं आहे डीपी. लाईट सध्या आहे म्हणून आम्ही शेताला आलोय. इथून पूर्ण पाईपलाईन पूर्ण शेताला केलेली आहे. हे बघा आमच्या शेतातलं आंब्याचं झाड, अजून एक भरपूर झाड आहेत शेतात आंब्याचे. ह्याला बघा किती आंबे लागलेत, तुम्हाला आता दाखवते मी. आता ह्याचे पण आम्ही आंबे काढणार आहे. या तिघांचं बघा काय चाललंय आता. चाललंय तर ते भुईमुंगाच्या शेंगा काढायला. आता तुम्हाला दाखवते. गेल्या वेळेस मी आले होते ना तेव्हा काही शेंगा नव्हत्या, आता आल्या असते शेंगा. बघा कसं त्याला कुंपण केले व्यवस्थित, साड्या वगैरे लावून. तर डुकराचा लय वैताग आहे, रात्रीचं रानडुकरं येतात.
हो काय डुकरासाठी म्हणायचं
रानडुकरासाठी हे बघा कसं सेफ केलेलं आहे सगळं रानडुकर.
नाव बी माहित आहे डुकर. पाणी आता बी इकडे मोबाईल.
चला आता आम्ही आलेलो आहे शेतामध्ये.
हा मारते मामाची गाडी हे आहे. तार आहे, मामाला येऊ दे सरक.
काय नाही बंद आहे ना ते?
बंद नाही, चालू आहे.
होय बंद असते.
हा
हे बघ कांदा.
हे बघा कांदा, रोहितनी बघा कसा कांदा काढलाय बघा.
हे बघ.
थांब असं पकड.
वरती आपली म्हणा आपू आपू.
वरती अफीम आहे.
काय होय अभिमय
अफीम. <laughs>
येड.
ए वहिनी, सगळ्या आरा तुझ्या पाणी
हो अरे थांब, तू सगळं हे करायला लागला. हे बघा इथं छोटे छोटे टोमॅटोचं झाड आहे, छोटेसे टोमॅटो. आणि हे पूर्ण भुईमुंगाचं शेत आहे, तुम्हाला दाखवते. भुईमुंग म्हणजे
नाही ते अजून आरा आहे.
शेंगदाणे, शेंगा, शेंगाचे झाडं सगळे छोटे छोटे.
गावरान शेंगा.
भुईमुंगाचं रान, भुईमुंगाच्या शेंगा बघू बघू इकडे बघ.
हे नाही तर पोग आहेत, पोग पोग आहेत, पोग म्हणा.
अरे काय करायलास, कशा उपटालास? अरे काय पोगे काढायलाच. त्यानं म्हणला की पोगे आहे ते नका काढू म्हणून. कुठं तरी शेंगा आहेत कुठं.
त्यांना बी दूध जाऊ आपण.
कशाला घ्यायला लागले ते?
हे बघा भाऊ घेते कांद्याची पात
हा
ही आपल्या आवडीची वस्तू आहे.
खायला.
तुझ्या हातात घेऊन जाऊ रे, हे असे बी तयार व्हायले म्हणा.
होय. हे बघ.
हे बघा शेंगा बघा,
धर खा.
आम्हाला भेटले शेंगदाणे, आता आम्ही खातो.
चांगलं येईल निघाला तर बस.
ए किरण, एखादा येलाचे दाखव ना शेंगा आहेत का?
शेंगा नाही आल्या अजून.
थांबा की.
नाही आल्या?
नाही नाही, पाणी दिले बस. हो काय असं.
पाणी दिले एवढ्या नाही येत रे.
चांगला बघून करावं लागलं एखादा. धरे रोहित, धीर काढ. वहिनी खाईल.
काढलेत आम्ही एवढ्या भुईमुगाच्या शेंगा. जायचंय आता.
भुईमुगाच्या शेंगा मोठ्या झालेल्या आहेत. ही बघा भुईमुगाची शेंग.
आंब ए वांगे येते.
वांगे.
कांदे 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 कांदे. चला, अंधार पडलाय. ऐका, त्याच्यात आपल्याला.
ए बारकेत.
लय शहाणे
नाही नाही, ते बारकेत.
चला घे, छोटे छोटे आंबे आहेत ना.
लय लहान आहे.
हे पण याचा आंबा लय गोड आहे, मस्त लागतंय.
आपलं सकाळी उद्या डावा असं कसला आंबा बघा.
हा, ए दुसरे फळं नाहीत का योगेश? काय रे?
चक्कू आहेत का रे बाबा?
चिकू बिकू काय दुसरे फळं नाही आहे? नाही का?
त्या काही वरच्या शेतामधलं पाणी म्हणावं जावा.
ए बघा, आमच्या वरच्या शेतामधलं पाणी इथं पण चालू केलंय. आता इथं पण पाणी जरा पिऊन घेतो आणि नंतर जातो घरी. आता काय घ्यायला चाललंस रे? हे बघा, शेंगा धुतले तर रोहितने. असं तर रोहित, रोहित एक फोटो.
बसत नाही सामान.
चला, आता आम्ही चाललो घरी. झालं आमचं शेतातलं काम. भरपूर आम्ही आंबे वगैरे घेतले, कांद्याची पात घेतली, शेंगा खाल्ल्या भुईमुंगाच्या. चला, सगळ्यांनी बाय करा आता. Bye bye. Like, share, comment आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Bye bye.